माझी एके रिक्वेस्ट आहे फडणवीस साहेब तुम्ही काहीतरी फंड रिलीज करा ना स्पेशल फंड त्या इतके मोठे मोठे स्पॉन्सर आहे पुनीत बालनसारखा माणूस आहे त्याला आदेश काढणार आम्ही इतका मदत करतोय सगळे नागरिकला मोठे मोठे कंपनी आय टी कंपनीजला आमचे पोलीस लोक रात्री बारा वाजता एक वाजता दोन वाजता फोन आला आमचा मा मार्शल तिकडे हजेर होतोय आणि असा आदेश आला आहे की पोलिसने हेल्मेट घालायची बाबा हेल्मेट घालू पोलिसने घेऊ पण ते फंड द्या ना सगळ्या पोलीस फोर्सला हेल्मेट घालायला फडणीस साहेब काही बसून तुम्ही आदेश काढतात आमचा पोलीस थकलेला आहे त्यांचे कंडिशन बघा कसे राहतात स्व क्वॉर्टर्समध्ये जरा क्वार्टर्समध्ये फिरा ना काय कंडिशन आहे सगळे त्यांचे फॅमिली क्वार्टर्सचे इट इज व्हेरी इझी टू गिव्ह अ एक्सक्यूज टू से एव्हरी पुलिसमॅन शुप कॅरी अ हेल्मेट वाय वाय दे इज नॉट अ स्पॉन्सर इतके मोठे मोठे काम होत आहे तुम्ही जात आहे चीफ गेस्ट म्हणून त्यांना सांगा ना आमचे पोलीस फोर्सला महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना स्पॉन्सर करा पुण्यामध्ये बी एक पुणे बाल त्याला रिक्वेस्ट करा माझी एक हंबल रिक्वेस्ट आहे इतका पोलीस आमचा महाराष्ट्राचा टेन्शनमध्ये आहे रोज काहीतरी कांड होतो आहे आणि जिथे मस्त ऑफिसर आहे तुम्ही ते कंट्रोलला पाठवून दिलेले स्टेट सी आय डीला के के बदली केले ह्याच्यासाठी गुन्हा ओढतोय आहे ते वर्च्युअल कोणी फोन केला ते पी आय पी एस आय असा आहे त्याची बदली ते पी आय काय बोलत त्याची बदली अरे काय चाललं आहे असा झाला आहे पोलीस फोर्स राशनची दुकान चालू झाली आहे त्याला पुलीसला काम करून द्या ना इतका पोलीस थकलेला आहे फक्त पोलिसवर हॅमेरिंग करायची गुन्हेगार रात्री जातो आहे तुम्ही मला हेल्मेट घाला हेल्मेटला पैसे तर पाहिजे ना अरे याची किपर हेल्मेट भेटणार ना पाचशे सहाशे रुपयेला ते पोलिस आमच्या मार्शल कोणाला चेस करतो आहे चांगली हेल्मेट पाहिजे तीस पस्तीस हजारची हेल्मेट आहे वीज अप्रूव्ड बाय गव्हर्मेंट इंडिया अँड द म्हणजे आय एस आय एस आय एफची आमची हेल्मेट्स आहे माझी एक रिक्वेस्ट आहे ते डोंट प्ले दिस टॅक्टिक्स वॉट युअर गॉमेड इज प्ले इज नाव एव्हरी इज अ एव्हरीथिंग ओनली अगेन्स्ट द पुलिस हे पोलिस असा करतोय पुलीस तसा करतोय फड्डी साहेब हे धंदे सगळ्यांचे लोकांनी मोठ्याचे धंदे सोडून टाका एक पत्र पाळला की तुम्ही मध्ये ॲक्शन घ्या अरे कसं ऍक्शन घ्या त्यांच्या चौकीचे कंडिशन बघा ना घर राहत आहेत तर पोलीस कसे राहत आहेत कच्चरकुंडी आहे त्यांचे क्वार्टर्स खरा काहीतरी आणि दुसरा आता आमच्या बॉम्ब डिस्पोजल स्कॉड आहे काय झालं की पहिले ते हाजीर होत आहेत तिकडे आणि त्यांना पंचवीस टक्के करून टाकला वर्ल्डमध्ये दोन हजार टक्के बॉम्ब डिस्पोजल आणि ते डॉब बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडचे पैसे कामून टाकले आणि इतकी ड्युटी कडक दररोज कोणाचे पार्टी असतात कोण मिनिस्टर आहे आला पुरे महाराष्ट्राला त्रास होते त्यांची सॅलरी बघा ना बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडची सॅलरी शुड बी हंड्रेड पर्सेंट दे अदर ऑफिसर्स देन ऑल बिकॉज प्लेइंग विथ विदर लाईफ इतका तरास येणार बॉम्ब डिस्पोजल स्कॉटला काय त्यांची इन्शुरन्स आहे काय रेंट बॉम्ब डिस्पोजल स्कॉटला पंचवीस टक्के अरे काय साहेब काय झाला की बॉम्ब लागा आमचे लोक जातात तिकडे आणि पहिले ते हात घालतात आणि त्याला नक्की नाही का जीवणार का मरणार बॉम्ब डिस्पोजल स्कॉट इट इस हॅपन लाईक दॅट आयद्या ते डाय आर ते राईट फडणी साहेब असं करू नका पैसे कापले तुम्ही सगळ्यांचे काय काय ऑर्डर पास करते पेपर ऑर्डर प्रिव्हियसली इट वॉज नॉट लाईक दॅट इट इज हॅपनिंग ना ओनली सिन्स यू हॅव टेकन ओवर द होम मिनिस्ट्री इट इज अ रिक्वेस्ट गिव्ह एव्हरी वन अ फ्री फ्री हँड अँड सी देअर डिफिकल्टीज सी वॉट ऑटमोश दे स्टेशनला बी गेले की वरतून फोन येतो ए सी पीला हे माझा माणूस आहे तेचा माणूस आहे